रिसोड तालुक्यात 25 आणि 26 जुलै रोजी पडलेल्या मुसळधार पावसामुळे पेरणी केलेल्या शेतामध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीचा पाठपुरावा तसेच पंचनामा करून रिसोड तालुक्यातील तलाठ्यांनी याचा अहवाल शासनाकडे पाठवणे अपेक्षित होते, परंतु आज आठवडा उलटून गेला तरीही तालुक्यातील तलाठी अजूनही त्या ठिकाणी फिरकले नाहीत. तरी रिसोडच्या तहसीलदारांनी आणि सत्ताधाऱ्यांनी लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या या नुकसानीचे गंभीर दखल घेऊन प्रशासकीय स्तरावर तालुक्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील पंचनामे लवकरात लवकर करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी तेथील शेतकऱ्यांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. काल रिसोड तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये हरित क्रांतीचे जनक आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त पंचायत समितीच्या कृषी विभागातर्फे कृषी दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला तालुक्याचे कृषी अधिकारी बारबोले यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या हितांचे आणि कृषीविषयक याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी विस्तार अधिकारी आशिष मुळे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाला पंचायत समितीचे अधीक्षक नायक विस्तार अधिकारी विजय साबळे, कृषी विभागाचे विस्तार अधिकारी स्वप्नील बनसोडे तसेच पंचायत समितीचे कर्मचारी आणि तालुक्यातील शेतकरी देखील उपस्थित होते. याचबरोबर कार्यक्रमामध्ये उपस्थित शेतकऱ्यांना शासनाच्या कृषी विभागाशी संबंधित योजनांची पुरेपूर माहिती देण्यात आली. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. कृषी दिनाच्या निमित्ताने प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी लोणार तालुक्याचे कृषी अधिकारी शिदोरे यांच्याशी संवाद साधला. तर जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे झालेल्या नुकसानीची आणि शेतीविषयक विविध योजनांची माहिती यावेळी त्यांनी दिली. याचबरोबर पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी फार्मर ID काढण्याचे आवाहन अधिकारी शिदोरे यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना दिले आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
तर आपण आहोत लोणार तालुका कृषी अधिकारी शिदोरे साहेब यांच्या ऑफिसमध्ये आणि आपण त्यांच्याकडून आता पंतप्रधान पीक विमा योजना याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. साहेब, आम्हाला एकदा सांगा, 2024-25 आणि 2025-26 यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये काय बदल करण्यात आले?
पंतप्रधान फसल विमा योजना ही नव्याने आता 25-26 पासून लागू करण्यात आलेली आहे. जे 24-25 वर्षामध्ये 1 रुपयामध्ये आपण जो विम्याचा जो प्रीमियम भरला तो आता 25-26मध्ये रद्द करण्यात आला असून शासकीय नियमाप्रमाणे 2% व 1.5% याप्रमाणे प्रीमियम भरावा लागणार आहे. आणि जे इंडिव्हिज्युअल बेसिसवर जे पंचनामेचे आदेश किंवा ज्या सूचना आपण द्यायचो नुकसानीच्या आणि त्याच्या अनुषंगाने जी नुकसान भरपाई मिळायची, ती नुकसान भरपाई आता पुढील काळामध्ये बंद करण्यात आलेली असून जे उत्पन्नावर आधारित पीक विमा भरपाई आहे ती यापुढे मिळणार आहे.
आणि दुसरी गोष्ट, फार्मर ID बद्दल थोडी शेतकऱ्यांना माहिती द्याल.
ॲग्रीस्टॅक फार्मर ID हा आता जवळपास सर्वच शासकीय योजनांसाठी अतिशय उपयुक्त आणि कंपल्सरी करण्यात आलेला आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की प्रत्येकाने आपापल्या फार्मर ID काढून घ्यावेत, कारण यापुढे कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ हा फार्मर ID शिवाय मिळणार नाही.
आणि एक सांगा, 25 आणि 26 जूनला जो लोणार तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय, त्यामध्ये अंदाजे नुकसान काय किती झालंय, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
25 आणि 26 जून या 2 दिवसामध्ये जवळपास 200 mmच्या आसपास दोन्ही दिवसाचा मिळून एवढा पाऊस आपल्या लोणार तालुक्यामध्ये झालेला आहे. काही मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे तेथील पंचनाम्याचे आदेश आपण तात्काळ दिलेले आहेत. सदर गावांमध्ये पंचनामे सुरू असून येत्या 4-5 दिवसांमध्ये हे पंचनाम्याचं काम जवळपास आपण पूर्ण होईल आणि त्यानंतर आपल्याला या बाबतीत माहिती देण्यात येईल.
हे होते तालुका कृषी अधिकारी आणि त्यांनी शेतकऱ्यांना फार्मर ID बद्दल आवाहन केलंय की कोणत्याही योजनांचा, शेतकरी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID हा आवश्यक आहे. आणि दुसरी सुद्धा त्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेबद्दल माहिती दिली आहे आणि जो 25-26 तारखेला लोणार तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला त्याबद्दल सुद्धा त्यांनी माहिती दिली. मी रघुनाथ आगाव, news 24x7साठी लोणार, बुलढाणा.
भटक्या विमुक्त आदिवासींच्या वतीने नांदेड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक आदिवासी धरणे आंदोलन करण्यात आले. या भटक्या विमुक्त जमातीसाठी मंत्रालयामध्ये स्वतंत्र आणि त्याच जातीचे मंत्रिपद निर्माण व्हावे, त्याच्या संरक्षणासाठी प्रभावी कायदा तयार करावा, त्याचबरोबर त्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, तसेच गृह चौकशीच्या आधारे त्यांना जन्माचा दाखला, आधार कार्ड, मतदान कार्ड, जातीचा दाखला, राशन कार्ड देण्यात यावे, अशा इतर मागण्या संघटनेचे नेते देविदास हादवे यांनी प्रशासनासमोर मांडल्यात. तसेच 31 ऑगस्ट या दिवशी भटक्या विमुक्त जमातींना स्वातंत्र्य मिळाले तो दिवस शासनाने विमुक्त दिन म्हणून साजरा करावा अशी ही मागणीही यावेळी करण्यात आली. या मागण्या पूर्ण न झाल्यास पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मुंबई येथे धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
एक समिती स्थापन होते, ती समिती आपल्या गावात येते आणि चौकशी करते की हो खरोखर हा भटका आहे. त्या माध्यमातून मी माझं कास्ट सर्टिफिकेट काढलं आणि बऱ्याच जणांना सांगतो हा लय महत्त्वाचा मुद्दा आहे कास्ट सर्टिफिकेट. तर ह्या अशा पद्धतीने जर केला तर साहेबांनी ते सुद्धा सांगितलं की गृहचौकशी अहवाल आहे, शासनाने सांगितलं.
मी देवीदास सादवे, भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य सदस्य तथा भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष. आज एक दिवसीय धरणे आंदोलन जे घेतलेलं आहे, पावसाळी अधिवेशन जे मुंबईला आहे, त्या अधिवेशनाच्या माध्यमातून मुंबई येथे एक धरणे आंदोलन चालू आहे. त्यांच्या समर्थनार्थ प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही धरणे आंदोलनाचं नियोजन केलं आहे. त्याच माध्यमातून आमच्या मूळ मागण्या आहेत की भटक्या विमुक्त जमातीचं एक स्वतंत्र मंत्रालय व्हावे, त्या स्वतंत्र मंत्रालयामध्ये भटक्या विमुक्तांचाच मंत्री व्हावा. त्यानंतर भटक्या विमुक्त जमातींना तो अनुसूचित जाती जमातीचा संरक्षण कायदा जो आहे त्या धर्तीवरच आमच्याच भटक्या विमुक्तांना संरक्षण कायद्याला देण्यात यावा. त्याच नुसार भटक्या विमुक्त जमातीच्या लोकांना ज्या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे, जो ज्या ठिकाणी गायरानावर आहे त्या गायरानावर त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या नावावर घरे व जागा करण्यात यावी व ज्या लोकांना घरकुल आलेले पण त्यांना जागा नाही त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी. त्यानंतर ज्या लोकांना आतापर्यंत भटक्या विमुक्तांना जन्माचा दाखला नाही, आधार कार्ड नाही, मतदान नाही, कार्ड नाही, जातीचा दाखला नाही, गृह चौकशीच्या आधारे त्यांना जातीचा दाखला, राशन कार्ड, मतदान कार्ड हे द्यावे व त्यानंतर त्या लोकांना 31 ऑगस्ट विमुक्त दिन भटक्या विमुक्तांना स्वातंत्र्य भेटलं तो विमुक्त दिन सरकारने साजरा करावा. या मागणीसाठी आम्ही आज नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर भटक्या विमुक्तांच्या समाज बांधवांसोबत आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत.
तुमच्या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर काय करणार पुढची भूमिका?
याच धर्तीवर आपण धरणे आंदोलनाच्या नंतर मग आम्ही महाराष्ट्रभर एक मोर्चे काढणार आहोत की भटक्या विमुक्तांच्या आणि सरकारला आमचा एक याच धरणे आंदोलन जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही उद्याच्या 4 तारखेला मंत्रालयामध्ये घुसण्याचाही प्रयत्न आमचा होणार आहे आणि मंत्रालयानं आम्ही त्यांचा घेराव घालण्याचाही प्रयत्न होणार आहे.
केंद्र शासनाच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाद्वारे गुरुग्राम हरियाणा येथे उच्चस्तरीय इंटेन्सिव्ह ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये भाग घेण्यासाठी भारतातील केवळ 32 अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले असून त्यांना किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौडेकर यांची निवड करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने डॉक्टर शारदा चौडेकर यांना केंद्र शासनाद्वारे प्रशस्तीपत्र देण्यात आले असून सत्कार करण्यात आला आहे. तहसीलदार डॉक्टर शारदा चौडेकर ह्या केंद्र शासनाच्या रेकग्नाइज ट्रेनर आहेत. त्यांना केंद्र शासनातर्फे उच्चस्तरीय प्रशिक्षणासाठी प्रशिक्षक म्हणून विविध राज्यात बोलवण्यात येते. आतापर्यंत त्यांना नवी दिल्ली, केरळ, तेलंगणा, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, कर्नाटक इत्यादी राज्यात आमंत्रित करण्यात आले असून त्यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं आहे. मिशन कर्मयोगी मार्फत देशात नागरी सेवकांना AI सक्षम शिक्षण साधने, नेतृत्व कौशल्य आणि बहुआयामी कौशल्यांना सक्षम करून आधुनिकदृष्ट्या अधिक सक्षम आणि सुसज्ज बनवते. त्यामुळे भविष्यासाठी कार्यतत्पर प्रशासनाची पायभरणी केली जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून डॉक्टर शारदा चवडेकर यांना या महत्त्वाच्या कार्यशाळेत सहभाग घेण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. नांदेड येथील उनकेश्वर येथून किनवटकडे जाणाऱ्या ST बसची आणि बेलोरी महिंद्रा या जीपची धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली. या अपघातात जीप चालकांचा जागेचा मृत्यू झाला तर 4 ते 5 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. हा अपघात एवढा भीषण होता की जीपच्या समोरचा भाग पूर्णपणे विद्रूप झाला असून जीपचा ड्रायव्हर गाडीचं स्टेअरिंगमध्येच अडकल्याने नागरिकांनी त्याला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. पप्पू व्यंकटेश असे या जीप चालकांचं नाव असून त्याला पुढील उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना त्याचा वाटेतच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच विभागातील पोलीस यंत्रणांनी तात्काळ तिथे धाव घेतली आणि पुढील तपास सुरू केलेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. कोल्हापुरातील सर्व रुग्णालयातील डॉक्टरांनी कोरोना संसर्गाच्या काळात आपल्या कुटुंबाची पर्वा न करता कोल्हापूर जिल्ह्यामधील क्वारंटाईन सेंटर्समध्ये विशेष अधिकारी म्हणून जबाबदारी पार पडली. शारीरिक तपासणी, स्थलांतरित लोकांना मार्गदर्शन याचबरोबर वैयक्तिक आणि मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून विविध संस्था, संघटना गरजवंतांना सढळ हाताने त्यांनी सहकार्य केले. तर अजूनही शहरामध्ये आणि शहराबाहेरील परिसरामधील जनसामान्यासाठी अविरतपणे सेवा बजावण्यासोबतच गरजवंतांना सहकार्य करत आहेत. या पुण्यकर्माचे आभार व्यक्त करण्यासाठी डॉक्टर्स डेचे औचित्य साधत स्वच्छता दूत अमित देशपांडे यांनी कोल्हापुरातील विविध रुग्णालयाच्या सर्व डॉक्टरांना भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमित देशपांडे यांनी. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाडा बहुजन विकास आघाडीच्या वतीने रमेश दादा गायकवाड यांच्या नेतृत्वात विभागीय आयुक्त कार्यालय येथे पाण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये रमेश दादा गायकवाड यांनी सांगितले की मराठवाड्याच्या पाण्याच्या हक्कासाठी शेतमजूर आणि शेतकरी आत्महत्या करत आहेत आणि गायरान व वन्य खात्याच्या जमिनी ह्या कसनार यांच्या नावे करा, निवासी अतिक्रमण याकडे लक्ष वेधण्यासाठी आमची निदर्शने आहेत, असे मराठवाडा बहुजन विकास आघाडीच्या वतीने विभागीय आयुक्तालय येथे प्रचंड निदर्शने करण्यात आली. यामध्ये बाबूराव वाकेकर, साहेबराव दाभाडे, नितीन पाटील खोडेगावकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
त्या लवादानं आम्हाला 81 TMC पाणी मराठवाड्याला, मध्य गोदावरीला दिलं होतं, परंतु ते पाणी अलीकडच्या काळामध्ये 2003ला आणि त्यांचं 115 TMC होतं नगर नाशिक, म्हणजे 196 ऊर्ध्व गोदावरी आणि मध्य गोदावरीमध्ये असताना या ठिकाणी 2003ला आणि 4ला दुष्काळ पडल्यामुळं मराठवाड्यातल्या या पाण्याची मोजणी झाली आणि मोजणीमध्ये 157 TMC पाणी भरलं. त्यामध्ये 143 TMCचे धरणं त्यांनी बांधले आणि 143 TMCचे धरणं बांधल्याच्या नंतर या ठिकाणी फक्त 14 TMC पाणी शिल्लक राहिलं आणि म्हणून समन्यायी पाणी वाटपाचा कायदा झाला. परंतु समन्यायी पाणी वाटपाच्या कायद्याला नगर आणि नाशिकचे लोक जुमानत नाही, म्हणून मराठवाड्यातल्या पाण्याचा वाटा ठरला पाहिजे अशी या आंदोलनाद्वारे आमची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जे धाराशिव, लातूर आणि बीड या जिल्ह्यासाठी 23.66 TMC पाणी आम्हाला मंजूर होतं, परंतु त्यामध्ये विलासराव देशमुखांनी मंजूर केलं होतं, त्यापैकी फक्त 7 TMCवर कृष्णा मराठवाडा सिंचन योजना चालू आहे आणि म्हणून आता 16.66 TMC पाणी आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे. नंबर 3ची एक मागणी आमची अशी आहे की एक मांदाडे नावाची एक अभ्यासगट नेमला गेला समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या मांदाडे समितीनं आमचं 8% पाणी कमी केलं, म्हणजे आमचं 65हून त्यांनी 57% पाण्यावर आमचं जायकवाडी धरण आणलं. म्हणून ती अभ्यासगट तो आहे तो त्वरित रद्द करावा आणि या गटाच्या शिफारशी राज्य सरकारनं मान्य करू नये. आणि आमचं जे 41 TMC पाणी त्यांनी पळवलं त्या पाण्याची तूट जी झालेली आहे ती तूट भरून काढण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी 1960पासून आमचं आंदोलन चालू आहे की जे गरीब लोक आहेत, मागासवर्गीय लोक आहेत, आदिवासी आहे, OBC समाज आहे, यांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण करून त्यांनी आपले पीक काढतात. त्या पीक काढल्याच्या नंतर सुद्धा आमची नोंद तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार घेत नाही, म्हणून आमचा पुरावा तयार होत नाही. म्हणून राज्य शासनाला आमची विनंती आहे की आजच्या तारखेमध्ये त्यांचे पंचनामे करावे, अतिक्रमण नोंद होईल त्यांची नोंद घ्यावी आणि त्याद्वारे त्यांना सातबारा देण्यात यावा. त्याचप्रमाणे निवासी अतिक्रमण जे आहे ते गावठाणामध्ये 500 मीटरची हद्दवाढ केलेली आहे, ती 1000 मीटर करण्यात यावी आणि गावठाणातले सर्व अतिक्रमण मंजूर करावे. त्याचप्रमाणे शासकीय गायरान जमिनीवर ज्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या झोपडपट्ट्या बसलेल्या आहेत, झोपडपट्ट्या म्हणजे घरं बसलेली आहेत, त्या सर्वांना मालकी हक्क द्यावेत, PR card द्यावेत. सुशिक्षित बेरोजगारांना कर्ज देण्याच्या संबंधानं या ठिकाणच्या बँक मॅनेजरची जी परिस्थिती असते ती नकारात्मक असते, म्हणून त्या मॅनेजरवर कारवाई करण्यात यावी. आणि महात्मा फुले विकास महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे असेल, OBC आर्थिक विकास महामंडळ असेल, त्याचप्रमाणे आपले अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ असेल, या सर्वांचे कर्ज माफ करावे.
आमची मागणी आहे शासनाला, जर अदानी आणि अंबानीचे कर्ज माफ करण्यामध्ये सरकार पुढं आहे तर गोरगरिबांचे सुद्धा कर्ज माफ झाले पाहिजे, ही आमची एकमेव मागणी आहे. आणि दुसरी मागणी आमची आहे की आज तुम्ही 1500 रुपये महिलांना देता, ते आता 3000 रुपये महिलांना दिले, लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत दिले पाहिजे, ही शासनाला आमची मागणी आहे. आणि कोणत्याही बहिणीला त्या ठिकाणाहून वगळू नये ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही आज राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही सरकारला हे सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये औद्योगिकरण होत नाही आणि मराठवाड्यात शेतकऱ्याच्या आत्महत्येचा आकडा मोठा आहे. 6 ऑक्टोबर 1975 नंतर एकही प्रकल्प या ठिकाणी आला नसल्यामुळे या ठिकाणी 60,000 शेतकऱ्यांनी 2024 पर्यंत आत्महत्या केलेली आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना की त्यांनी जास्त लाड याचे पुरू नये विखे पाटलाचे. मराठवाड्याच्या पाण्याच्या संबंधानं जर हात जरी लावला तर मराठवाडा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही 1 लाख शेतकऱ्याचा मोर्चा नागपूरच्या विधिमंडळावर घेऊन जाणार आहोत. या पद्धतीनं आमचं निदर्शन आहे. आज आमचा इशारा आहे या सरकारला, देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे एकही आमदार विधानसभेत मराठवाड्यातून जाणार नाही याची 100% आमची खात्री आहे. आणि म्हणून तुम्ही जर आमच्या पाण्याच्या संबंधानं भूमिका घेत असाल तर हे काही चालणार नाही. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे जरी लोकप्रतिनिधी बोगस असतील मराठवाड्यातले, ते आवाज उठवत नसतील किंवा स्वार्थी असतील, परंतु या ठिकाणची जनता हे आंदोलन हातात घेईल आणि या राज्य सरकारला दाखवून देईल पुढच्या काळामध्ये आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे मराठवाड्याचा, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करूया. हे देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी शेतकरी ते आल्या, ते जलसंपदा मंत्री झाल्यापासून जवळपास 12,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मराठवाड्यात. त्यांना काही वाटलं नाही. रोजचं आमच्या इकडं 3 ते 5च्या ॲव्हरेजमध्ये शेतकरी मरतो. त्याप्रमाणे जर शेतमजूर किती मेले असतील याचा नेम नाही. आणि म्हणून राज्य सरकारला आमची विनंती आहे की मराठवाड्याला प्रामुख्यानं अर्धा निधी दिला पाहिजे राज्याचा आणि मराठवाड्याचा अनुशेष भरून काढला पाहिजे पाण्याचा, सिंचनाचा. आमचे 72,000 कोटी रुपयाचा आमचा सिंचनाचा अनुशेष आहे. आणि म्हणून राज्यातल्या सरकारला आमचं म्हणणं आहे की जर हे होत नसेल तर या सरकारला या ठिकाणी राज्य करता येणार नाही. आजपासून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपाचे आमचे आंदोलन जरी झालं असलं तर पुढच्या काळामध्ये आम्ही प्रचंड अशा पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात उभं करू. आणि महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत जी श्रीकांत यांनी मुद्दाम दलित वस्त्यातले अतिक्रमण तोडलेले म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये खऱ्या अर्थानं त्याच्यावर ॲट्रॉसिटीज कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते काल चिकलठाणा येथे बाबासाहेबांचा पुतळा हटवण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्याचप्रमाणे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार जे आहे संजयनगर मुकुंदवाडीचं ते तोडलेलं आहे. आमच्या गोरगरिबांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं हे सरकारचं पाप आहे आणि म्हणून जी श्रीकांत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि लोकांना पर्यायी घरं दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सर, नेमकं आजचं निदर्शन.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.